मी दीपक भोसले बोलतो आहे, अतुल ट्रेडर्सचे प्रोप्रायटर, खानापूर, जिल्हा बेळगाव येथील ही कंपनी माझी. मी गेल्या 2 वर्षापासून लाडाचे पंप विकतो आहे. त्याचा परफॉर्मन्स चांगला आहे, त्याशिवाय मार्केटला नाव पण आहे पंप्सचं. आणखी त्याच्यापासून त्याचे spare parts in time available होतात. परत कंजम्पशन कमी असल्यामुळे लाईट बिलमध्ये पण कमी येते. डिस्चार्ज चांगला आहे. परत पंपची वॉरंटी वगैरे सगळी इन टाईम क्लेम होते. लाडा पंप म्हणजे विकण्यास पण आम्हाला खूपसं आम्हाला बरं वाटते की लाडा पंपची इन टाईम सर्व्हिस आणि इन टाईम त्यांचे मोटर पंप्स पण मिळतात आम्हाला जेव्हा पाहिजे त्यावेळेला. कंपनीचे सेल्स एक्झिक्युटिव्ह त्यांची रेग्युलर व्हिजिट असते, त्यांच्याकडून आम्हाला इन टाईम जे लागतील ते सगळे पंप्स मिळतात. त्यांची सर्व्हिस चांगली आहे. ते एक आम्हाला फॅमिलियर टाईपच आहे ही कंपनी. त्यासाठी लाडा पंपसाठी आम्ही अजूनही पुढे इंटरेस्टेड आहे पंप सेल करण्यासाठी. आणि त्यांचे रेग्युलरली त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट्स होत असल्यामुळे पंपची क्वालिटी चांगली आहे. लाडा कंपनीला आमच्या शुभेच्छा आहेत. धन्यवाद.